हा, कुठपर्यंत आलो होतो आपण? हा, चला.
माझं नाव रेणुका सुदाम चव्हाण, सोन्यावरून आले.
हा, कबू इकडे ये बाळा. हा, सॉरी, कबीरा इकडे येतो. हा हा, आवडत लोकांच्या समोर आम्हाला नाही म्हणत. हा, तुझं नाव?
माझं नाव
नंतर विचारते मी त्यांना. हा, नेक्स्ट.
माझं नाव सोनाली, मी सोनगाव साताऱ्यावरून आले.
ओके. हा हा
माझं नाव तेजल, मी लोणीवरून आले.
हं.
माझं नाव मुस्कान प्यारे राठोड, मी वैजापूरवरून आले.
बरं. हा,
उषा.
अगं जेवलीस ना माय, मोठ्याने बोलणार. हा
माझं नाव उषा ताराबाद.
हा, बर. पुढे. हे तुमच्या हेअरस्टाईल भारी भारी आहेत गं काही. हा हा हा
माझे नाव वैशाली, मी ताराबादवरून आले.
बरं
माझे नाव आरती ताराबाद. माझे नाव रेश्मा.
बरं. हा, मागे. हा, तिकडे.
माझे नाव अनिता, मी ताराबादवरून आले.
हा,
माझे नाव अर्पिता ताराबाद.
बरं, इकडे.
मोठ्याने सांगा ना.
अगं काय तू. हा हा, कबू उठ बरं, उठ बरं. यांना जरा नाव कसं सांगायचं सांग बरं. Kabu, tell me something about yourself.
My name is Kabira.
हा
My mother's name is Sushma. My father's name is Vaidyanath.
हा.
I am six years old. My school name is the Brilliant Home School, Kalyani Nagar. I am in uh, class first A.
Hmm.
Mm,
What do you like? Do you have any toy? What's your habit? No, you have no habit. Do you have any type? Toy? Hmm? Which one you like most? Which person you like you most? Your mama, your mama, papa, Didi, or something else?
Mama.
Mama, you like mama. Okay, okay. Now sit down. बघा बरं, मोठ्याने बोलले की नाही ती? मग उगाचच घाबरता तुम्ही वेड्यासारख्या. हा, बर बरं. आता तुमच्यापैकी कोण सांगणार बरं या शाळेबद्दल? कोण बोलणार ह्या शाळेबद्दल? कोण बोलणार तुमच्यापैकी?
हम्म? कोण बोलणार आहे शाळेबद्दल? नाही बोलायचं कोणाला? शाळेबद्दल नाही बोलणार? हा बोल मग. उठा.
लाजू लागली ताई ती, लाजू लागल्या.
हा, लाजू लागल्या?
हा, ती हिस्से करत होती आता.
हा कबीरा तर नाही लाजली बाबा, कबीराने तर सांगितलं सगळं. हो, सगळं सांगून टाकलं लगेच तिने, एकदम छान सांगून टाकलं. हा, कोण सांगणार आहे अजून? हा, तिकडे ती ती सांगते, तू सांगते ना? नाही सांगणार आहे? हा, गुड, व्हेरी गुड. हा,
मी सांगते.
मी इथं पाचवीला येले, लहानचं इथंच मोठं येले. शाळेने बस काही द्यायले त्या शाळा मोठं होऊन शाळेला काहीतरी द्यायचं, मोठं बनायचं, शाळेतून शाळेचं नाव कमवायचं.
वा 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 वा. बघ किती छान सांगितलं तिने की ती पाचवीला इकडे आलेली आहे, इथे शिकते, या शाळेने तिला खूप काही दिलं आणि शाळेला परत देण्याची तिची इच्छा आहे. हे फार महत्वाचं आहे की आपण जिथून आलेलो आहोत आपण त्याच्या प्रती काही देणं लागतो. उदाहरणार्थ समजा एखाद्या जमिनीमध्ये एक छोटंसं बीज आपण जमिनीत टाकतो आणि मग काय होतं त्या बीजाचं, जमिनीतनं क्षार, पाणी, माती घेऊन ते बीज अंकुरतं, है की नाही? त्याचं रोप होतं, जमिनीतलं अजून पाणी घेतं आणि ते वाढत वाढत जातं, झाड होतं त्याचं. आणि ते झाड काय करतं नंतर माहितीये का, त्या जमिनीला ऊन लागणार नाही याची काळजी घेतं, त्या जमिनीवर ते झाड सावली धरतं. जेव्हा खूप पाऊस पडतो बाकी कुठलीही माती वाहून जाईल, पण ज्या झाडाच्या बुडाची जी माती आहे ते झाड आपल्या मुळांनी ती माती घट्ट घट्ट धरून ठेवतं, कारण त्या मातीतनं ते वाढलेलं असतं. आता तुम्ही विचार करा, न चालता बोलता येणाऱ्या झाडामध्ये इतकी इमानदारी असेल तर तुमच्या माझ्यासारख्या जिवंत माणसांमध्ये किती इमानदारी असायला पाहिजे की आपण जिथून आलो, ज्यांनी आपल्याला मोठं केलं, ज्यांनी आपल्याला वाढवलं, घडवलं, आपण त्यांच्या प्रती किती प्रामाणिक असलं पाहिजे. हा सांग बाळा, उठ.
ही शाळा गाडगे बाबांनी पहिली शाळा काढलेली आहे.
हा,
आणि म्हणजे म्हणजे आता आम्ही जसं घरून इथं आलोय, मग इथं आल्यानंतर आम्हाला घरच्या जास्त कोण आठवण येत नाही का इथं म्हणजे वर शिक्षक जे असतात ते खूप असे आईवडिलांना प्रेम करतात आणि शाळेमुळे पण शाळा अशी वाटते की आपलं घरच एक करून म्हणून शाळा वाटते, म्हणून घरचे पण आठवण येण्याचं काही कारणच येत नाही.
वा वा,
आणि मला पण असं वाटतं मी इथं ह्याच वर्षी आलेले आहे आणि दहावी करून गेल्यावरती मी I A S officer बनणार आहे. ते पोलीस बनल्यानंतर पहिल्या माझ्या पगारामध्ये मी ह्या शाळेला काहीतरी मोठी भेट देणार आहे.
क्या बात, वा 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 वा. काय तर मला सांग बाळा की आता I S व्हायचंय तर मग आता काय काय वाचणार बरं तू?
म्हणजे मला आता असे मोठे मोठे असे याचे पुस्तक वाचलं जनरल नॉलेजचे, कारण की बारावी भरतीमध्ये ना जनरल नॉलेजचे प्रश्न लागतात. म्हणजे जर का दोनशे तीनशे जर का विद्यार्थी असले तर त्यापैकी शंभर सिलेक्ट होतात. मग शंभर सिलेक्ट होण्यासाठी मग जनरल नॉलेजचे प्रश्न लागतात. मग त्यासाठी जनरल नॉलेजचे जास्त प्रश्न म्हणजे पाठ करावं लागतात.
आता कितवीला आहे तू?
आठवी.
आता आठवीला आहे तर लक्षात ठेवायचं, सगळ्या मुलींनी लक्षात ठेवायचं, ज्या मुलींना राज्यसेवा द्यायची आहे, आपल्याकडे दोन प्रकारच्या परीक्षा असतात. एक राज्यसेवेची परीक्षा असते, म्हणजे काय, ज्यांना महाराष्ट्रात फक्त नोकरी पाहिजे ती राज्यसेवा, आणि एक केंद्रीय लोकसेवा आयोगाची असते की भारतात कुठेही नोकरी पाहिजे असेल तर. यातली कोणतीही परीक्षा द्यायची असेल तर तुम्हाला तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण करावं लागतं, म्हणजे बारावी नंतरचे तीन वर्ष पूर्ण करावे लागतात. आर्ट्स असेल, कॉमर्स असेल किंवा सायन्स असेल, ठीक आहे. आता ज्यांना परीक्षा द्यायची असेल त्यांनी काय तयारी करायला पाहिजे बरं, तर त्यांनी तयारी इयत्ता आठवी पासून करायला पाहिजे. इयत्ता आठवी पासून तयारी करणं हे योग्य वय आहे. काय काय तयारी करायची, तर इयत्ता आठवीला एक वेगळ्या तीन वह्या करायच्या आपल्याकडे, तीन वह्या करून ठेवायच्या. कोणत्या वह्या करायच्या आहेत? एक इतिहासाची वही करायची, एक भूगोलाची वही करायची आणि एक विज्ञानाची वही करायची. इतिहासाचा प्रत्येक धडा वाचून घेतला, प्रश्नोत्तर लिहिले, वाचला, प्रश्नोत्तर लिहिले. मग भूगोलाचं पण त्याच पद्धतीने, विज्ञानाचं पण त्याच पद्धतीने करायचं. नववीचा घ्यायचा, नंतर नववीचा इतिहास धडा वाचला, प्रश्नोत्तर लिहिले, भूगोलाचा धडा वाचला, प्रश्नोत्तर लिहिले, विज्ञानाचा धडा वाचला, प्रश्नोत्तर लिहिले. असं आठवी, नववी, दहावी तीनही वर्षाचं इतिहास, भूगोल आणि विज्ञान असे तीन विषय पूर्ण प्रश्नोत्तर लिहायची. हा एक भाग. आलं लक्षात? कळलं? कळ्या पिछे कळ्या नाही कळ्या? कळलं. हा, चला आता जरा पुढे जाऊया आपण. परीक्षा कुणाला देता येते? ज्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण होतं आणि किमान म्हणजे पंधरावीला ॲव्हरेज मार्क पंचेचाळीस टक्के ज्याला पडतात तो कुणीही परीक्षेला बसू शकतो. हा, या परीक्षेला बसण्यासाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज करता येतो. इयत्ता आठवी पासून इतिहास, भूगोल, विज्ञान याची जशी आपण प्रश्नोत्तर लिहितो तशी अजून एक तयारी करावी लागते, ती म्हणजे रोजचा पेपर वाचणे. तुमच्यापैकी किती जणी पेपर वाचतात बरं?
अरे वा, नक्की वाचता का ग, का असंच हात वर केलाय?
हो.
Great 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 great, एक नंबर एक नंबर. मग मला सांगा बरं, जर तुम्ही रोज पेपर वाचता तर मागच्या महिनाभरातली तुम्हाला वाटलेली महत्वाची बातमी कोणती? एक बातमी सांगा कोणती तरी.
वीस फुटाचा टावर चोरी झाला.
हा हा सांग बाळा. बरं, तुम्ही रोज पेपर वाचता, मग मला सांगा आता राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? कोण आहेत बरं मुख्यमंत्री?
एकनाथ शिंदे,
वा वा वा, लक्षात राहिलं, चांगल्या माणसाचं नाव. मग उपमुख्यमंत्री कोण आहेत? हा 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 देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीस.
अजून अजून कोणी आहे का उपमुख्यमंत्री? दिसतोय की नाही? हा, अजून कोणी आहेत का उपमुख्यमंत्री? कोण आहे? पेपर वाचला पाहिजे की नाही रोजचा रोज? म्हणजे आपल्याला राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, हा आपल्या उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर, ह्या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजेत. त्यासाठी आपल्याला रोज पेपर वाचावा लागेल. पेपर वाचून आपण जनरल नॉलेज खूप लांबची गोष्ट, आपल्या राज्यातला किमान राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पोलीस महासंचालक यांची नावं आपल्याला माहीत पाहिजे. बरं, मला आता असं सांगा की समजा जर काही प्रॉब्लेम आला, तुम्ही बाहेर एकट्या गेलात आणि तुम्हाला कुठे त्रास झाला कुणाचा आणि तुम्हाला पोलिसांना बोलवायचे, किती नंबरला फोन करायला पाहिजे?
One zero zero.
हा. हा, किती नंबरला फोन करायचा आहे? शंभर नंबरला कॉल करायचा किंवा वन नाईन झिरो वनला पण आपण कॉल करू शकतो. जर मुलींना काही प्रॉब्लेम आला तर मुलींनी तात्काळ टोल फ्री नंबरला फोन करायला हवा. तो फोन नंबर आपल्याला माहीत असायला हवा, बरोबर आहे? हां, आता अजून एक गोष्ट, काही पोरींना वाटलं की नाही बाबा आम्हाला एवढं काही अभ्यास करायचा नाहीये, आम्हाला ग्रॅज्युएशनला जायचं नाही, तर तुम्हाला अजून एक नोकरी सांगते मी, हा, जी पटकन लागणारी नोकरी, पटकन लागणारी. इयत्ता बारावी झाली की आपण सॅनिटरी इन्स्पेक्टर नावाचा एक कोर्स करू शकतो. What is mean by sanitary inspector? म्हणजे काय? स्वच्छता निरीक्षक. स्वच्छता निरीक्षक काय असतं हे? तर बघा, साधारण आठ दहा वर्षापूर्वी आपल्याकडे एक साथ आली होती एका आजाराची. कोणती साथ होती माहिती आहे का? चिकनगुनिया.
आपल्या घरातली माणसं काय म्हणायची? हात दुखतात, पाय दुखतात, गुडघे धरल्यासारखे होतात, घोटे दुखतात, सांधे दुखतात, जाम होतं माणूस एकदम, है की नाही? चिकनगुनिया, बर्ड फ्लू कशामुळे होत होता बर्ड फ्लू? तर सांगत होते की दूषित चिकन खाल्ल्यामुळे किंवा दूषित डास चावल्यामुळे हा हा आजार होत होता. मग हा आजार होत होता म्हणून काय झालं की आपल्याकडे त्याच्यावर चर्चा विधिमंडळामध्ये झाली. विधिमंडळ म्हणजे कुठे? जिथे सगळे आमदार बसतात चर्चा करायला, तिथे झाली. आणि ते म्हणाले की अरे एवढी सगळी अस्वच्छता आहे, काय करायचं? तर असं लक्षात आलं की रेल्वे, बस स्थानक, रेल्वे स्टेशन, मंदिर, हॉटेल, खानावळ, धर्मशाळा असे जे मोठी मोठी ठिकाणं असतात अशा ठिकाणी बऱ्यापैकी काही घाण साचलेली असते, बऱ्यापैकी अन्न स्वच्छता राखलेली नसते आणि स्वच्छता न राखल्यामुळे तिथे रोगराई होण्याचा संभव असतो. मग काय करावं? तर या सगळ्या जागा स्वच्छ राहिल्या पाहिजेत. उदाहरणार्थ समजा राहुरीत काही हॉटेल्स असतील तर त्या हॉटेलमधून तेल स्वच्छ वापरलं जातं का? स्वयंपाकाची भांडी धुवून घेतली जातात का रोजच्या रोज? प्लेट स्वच्छ असतात का? टेबल नीट पुसलेले असतात का? माशा जास्त घोंगावत नाहीत ना? हे पाहिलं जातं. कुणी पाहावं हे सगळं? तर असं पाहणारा एक अधिकारी असला पाहिजे असं सरकारने ठरवलं. त्या अधिकाऱ्याला स्वच्छता निरीक्षक अधिकारी असं म्हणतात, सॅनिटरी इन्स्पेक्टर इंग्लिशमध्ये. आणि मग तो अधिकारी कसा नेमायचा? तर सांगितलं की इयत्ता बारावी पास झालेली जी कोणी मुलगी असेल, मुलगा असेल, त्यांना हा कोर्स करता येईल. हा कोर्स किती महिन्यांचा आहे? हा कोर्स अठरा महिन्यांचा आहे. हा कोर्स कुठे करता येतो? हा कोर्स महाराष्ट्रात दोन ठिकाणी करता येतो, एक नागपूरमध्ये आणि दुसरा पुण्यामध्ये. हा कोर्स कोणत्या भाषेत होतो? तर हा कोर्स एकतर इंग्रजीमध्ये होतो किंवा तो हिंदीमध्ये होतो. आणि या कोर्स नंतर तुम्हाला थेट सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या जागा निघाल्यानंतर तुम्हाला तिकडे अर्ज करता येतो, जी क्लास टूची फार चांगली पोस्ट आहे. ठीक आहे, म्हणजे असं काही नाही की नोकरी नोकरी कुठेही मिळू शकते, पण शिक्षण घेणे म्हणजे नोकरीच मिळवणे असे अजिबात नाही. शिक्षण हे शहाणे होण्यासाठी असते. समजा तुम्ही खूप शिकलात पण शहाणपण नाही आलं, काही उपयोग नाही. शिक्षण युटिलाइज करणे म्हणजे शहाणपण येणे, म्हणजे ते ज्ञान कुठे आपण वापरतोय ते वापरणं आपल्याला कळलं पाहिजे, तर खऱ्या अर्थाने आपल्याला शहाणपण आलं आहे असं आपण सांगू शकू. आपल्याकडे शहाणपण म्हणजे काय सांगू का तुम्हाला? कसं सांगता येईल बरं? एक मोठा शास्त्रज्ञ होता, त्याने एक मांजर पाळली. त्याने मांजर सारखी आत बाहेर करायची. जितक्या वेळा मांजर यायची तितक्या वेळा त्याला दार उघडावं लागायचं, तितक्या वेळा त्याला दार बंद पण करावं लागायचं. मग तो कंटाळला आणि त्याने काय केलं, त्याच्या घराच्या भिंतीला एक छिद्र पाडलं आणि मांजर येण्यास एवढा रस्ता ठेवला. काही दिवसांनी मांजर गरोदर झाली, मांजरीला पिले होणार होते. आणि मग काय झालं माहितीये का, एके दिवशी मांजरीला पिले झाले. शास्त्रज्ञाला असं वाटलं की मांजर येण्यासाठी तर आपण मोठं छिद्र केलेलं आहे, आता पिल्यांच्यासाठी छोटं छिद्र करूया. म्हणून त्याने पिल्यांच्यासाठी पण एक छोटं छिद्र पाडलं. पण मांजरीचे पिले हे मांजरीच्या मागच येत होते. मांजर ज्या छिद्रात येत होती त्याच छिद्रात पिल्ले पण येत होते. शास्त्रज्ञ म्हटलं, अरे यार, मी तर एवढा हुशार माणूस, हे माझ्या कसं लक्षात आलं नाही की ज्या मोठ्या छिद्रातनं मांजर येऊ शकते त्यातनं पिल्लू पण येऊ शकतं. वेगळं छिद्र पाडायची गरज आहे का? थोडक्यात काय, आपल्याकडे शहाणपणा येणं गरजेचं आहे. आपल्याला खूप वाचणे यापेक्षा शहाणपण जास्त महत्वाचं आहे. उदाहरणार्थ, आता मी एकच गोष्ट सांगणार आणि थांबणार, तर मी अशी जास्त बोलत राहील. मी एकच गोष्ट सांगणार आणि थांबणार. ओके, गोष्ट सगळ्यांनी काळजीपूर्वक ऐकायची आणि आयुष्यभर लक्षात ठेवायची. एकदा काय झालं माहितीये का, ह्या ताईंसकट सगळ्यांनी लक्षात ठेवायची आणि या मावशींसकट पण. एकदा काय झालं, एक शास्त्रज्ञ होता, त्याने खूप सारे बेडूक जमा केले, फ्रॉक्स, खूप सारे बेडूक जमा केले आणि ते सगळे बेडूक एका मोठ्या पातेल्यामध्ये सोडले होते. नंतर ते पातेलं त्याने एका चुलीवर ठेवलं. थोड्या वेळाने त्याने त्या पातेल्यात स्वच्छ असं पाणी टाकलं. बेडकांना मजा आली, छान वाटलं बेडकांना की अरे बापरे, हे किती भारी आहे की एवढ्या आपण दरवेळेला घाणेरड्या पाण्यामध्ये असतो, गचाळ पाण्यामध्ये असतो, आज आपल्याला स्वच्छ पाणी मिळालंय, आज आपण स्विमिंग पूल मध्ये आहोत. सगळ्या बेडकांना आनंद झाला. बेडकं मजेनं पोहायला लागले. शास्त्रज्ञाने काय केलं, चुलीत खाली जाळ लावला.
आता हळूहळू पाणी कोमट व्हायला लागलं. बेडकांना अजूनच मजा आली. बेडकं म्हणले, अरे यार, कोमट पाण्यात तर पोहण्याची मजाच काय आहे, हे लय भारी आहे. थोड्या वेळाने पाणी गरम व्हायला लागलं. मग तर बेडकांना भारी वाटलं. बेडकं म्हणले, हात पाय असे दुखत होते, म्हणले आता असे मोकळे होतील, गरम पाण्यात भारी वाटायला लागलं. अजून थोडा वेळ गेला आणि पाणी कडक व्हायला लागलं. आता मात्र बेडकांना चटका बसायला लागला. बेडकांनी काय केलं? बेडकांनी पाण्याच्या टेम्परेचर सोबत बॉडीचं टेम्परेचर ऍडजस्ट करायला सुरुवात केली. ते त्या टेम्परेचर सोबत ऍडजस्ट करायला लागले. पाणी अजून गरम झालं, अजून कडक झालं. बेडकांना जास्तच चटके बसायला लागले. बेडकांनी अजून जास्त ताकदीनं स्वतःला त्या टेम्परेचर सोबत ऍडजस्ट करायचा प्रयत्न केला. आता पाणी उकळायला लागलं, बॉइलिंग पॉइंट आला. आता मात्र बेडकांच्याने अशक्य झालं आणि एक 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 बेडूक जो होता पाय असे ताट करायला लागला, उलटा पडायला लागला आणि एक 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 करून सगळे बेडूक मरून, सगळे बेडूक मरून गेले. आता शास्त्रज्ञाने प्रश्न विचारला, सांगा बेडकं का मेली? हा,
उकळत्या पाण्यामुळे.
उकळत्या पाण्यामुळे. हा, कशामुळे मेली बेडकं? जाळ लावला. हा, कशामुळे मेली? का मेली बेडकं? कोण सांगेल इकडं बेडकं का मेली? सगळे बेडकं का मेली? हा,
त्यांना जास्त ते पाणी अजून ऍडजस्ट करता आलं नाही.
ऍडजस्ट करता आलं नाही म्हणून मेली. बर, अजून? हा, ताई सांगा, बेडकं का मेली? थंड पाणी. अजून कोण सांगणार आहे का इकडे बेडकं का मेली? हा, सांगा.
त्यांनी वर निघायचा प्रयत्नच केला नाही. त्यांनी प्रयत्नच नाही केला की आपण एकावर एक चढून आपण उडी मारू शकतो, आपण आपला जीव वाचवू शकतो, हा प्रयत्न त्यांनी केलाच नाही.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली. नाही नाही, त्याही पेक्षा हा तुला सांगायचंय, बरं सांगा.
स्वतःवर विश्वासच नाही त्यांचा.
त्यांनी त्यांना अजून बाहेर पड पडायला पाहिजे होतं, पण त्यांनी ऍडजस्ट केलं तर त्यामुळे त्यांच्यावर शक्ती नाही राहिली आणि ते बाहेर नाही निघू शकले आणि मृत्यू पडले.
हा, that's that's answer. की काय झालं की त्यांनी जेव्हा पहिला धोका झाला, पहिला चटका बसला, त्याच क्षणी त्यांनी कमआउट करण्याचा निर्णय घ्यायला पाहिजे होता, बाहेर पडण्याचा निर्णय घ्यायला पाहिजे होता. पण त्यांनी काय केलं? ऍडजस्ट केलं, कॉम्प्रोमाइज केलं, कॉम्प्रोमाइज करत गेले, कॉम्प्रोमाइज करत गेले आणि सगळी जी एनर्जी आहे, बाहेर पडण्याची एनर्जी, उडी मारण्याची एनर्जी, ती सगळीच्या सगळी एनर्जी कॉम्प्रोमाइज करण्यात घालवली. आणि जेव्हा खरंच बाहेर पडायचं होतं तेव्हा एनर्जी संपली.
हे कायम लक्षात ठेवायचं, कायम लक्षात ठेवायचं. आपल्या आयुष्यात, आपल्या रोजच्या जगण्यात आपल्याकडून हे सारखं असं होतं की आपण फार ऍडजस्ट करतो, इतके ऍडजस्ट करतो की आपल्या सहनशक्तीच्या पलीकडे. आणि एक एक वेळ अशी येते की आता बस झाली, आता सहन होत नाही ही सगळी गोष्ट, पण तेव्हा वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे पहिला चटका बसला, पहिला धोका झाला, पहिल्यांदा आपल्याला इथं धोका याची जाणीव झाली की इथं धोका आहे आपल्याला. जर आता ऍडजस्ट केलं तर कदाचित पुढे मोठा धोका होऊ शकतो. त्या पहिला चटका, पहिला झटका, पहिला धोका बसला की तिथनं पटकन बाहेर पडणे हे शहाणपणाचे लक्षण आहे, नाहीतर आपला बेडूक होऊ शकतो. कळलं? आता बोल, अजून काय बोलायचंय? आम्ही छानच सांगते. का बोलणार नाही? मग मोठी असले म्हणून काय झालं? मोठी माणसं बोलत नसतात काय? हा, आता आता लक्षात घ्या, मोठ्यावरून अजून एकदा. माझा आवाज येतोय का भैया? तुम्ही खूप लांब आहात, आवाजच पोचत नसेल लोकांपर्यंत, लोक नुसतीच बघत असतील तोंडाकडे. एक लक्षात घ्या, मोठे असणे म्हणजे भारी नसते, मोठे असणे भारी नसते. तुम्ही गावखेड्यातल्या पोरी आहे, गावखेड्यातल्या पोरींनो नीट लक्षात घ्या. तुम्ही कधी केकताडीचा बांबू बघितलाय का? बघितलाय ना? किती उंच उंच वाढतो, किती उंच वाढतो. तुम्ही निलगिरीचं झाड बघितलंय का? किती उंच.